आगामी विधानसभा निवडणूक राज्यातील प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाची झाली आहे. यंदाच्या निवडणुकीत आपला उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी व्हावा यासाठी प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी कंबर कसली आहे. राज्यातील 288 मतदारसंघाचा आढावा प्रत्येक पक्ष घेत आहे. असं असलं तरी यंदाची विधानसभा निवडणूक ही अत्यंत वेगळी ठरणार आहे. कारण राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीने सोशल मीडियावर लक्ष केंद्रित करत एकमेकांना प्रत्युत्तर देण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार काही दिवसांपूर्वी महायुतीतील भाजपकडून 11 जणांना विरोधकांकडून येणाऱ्या आरोपांवर प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. अशात आता Congress नेही विरोधकांकडून होणाऱ्या आरोपांवर तातडीने प्रत्युत्तर देण्यासाठी फौज तयार केली आहे. तर पाहूयात Congress च्या प्रत्युत्तर देणाऱ्या फौजमध्ये कोणाकोणाला संधी देण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून सोशल मीडियाचा वापर सर्वाधिक केला जाणार आहे. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधकांकडून सेट केला जाणाऱ्या नरेटिव्हवर भाजप लक्ष ठेवून आहे. शिवाय त्या नरेटिव्हला प्रत्युत्तर देण्यासाठीही भाजप तयार झाली आहे. अशात सत्ताधारी भाजपकडून होणाऱ्या आरोपांना प्रत्युत्तर करण्यासाठी Congress ने पुढाकार घेतला आहे. त्यानुसार Congress ने नेते व प्रवक्त्यांची 15 जणांची फौज तयार केली आहे. परिणामी भाजप आणि Congress मध्ये आता वाकयुद्ध बघायला मिळणार आहे. याबाबत Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सविस्तर माहिती दिली आहे. त्यानुसार सत्ताधारी पक्षाकडून खोटे कथानक तयार करून राज्यातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. भाजपचा माहिती तंत्रज्ञान विभाग विरोधी पक्षांच्या नेत्यांचे फोटो, चित्रफीत खाडाखोड करून किंवा त्यात बदल करून समाज माध्यमांमधून प्रसारित करत आहे. राज्यातील जनतेला सत्य कळावे आणि सत्ताधाऱ्यांच्या खोट्या प्रचाराला पायबंद घालण्यासाठी 15 नेत्यांकडे जबाबदारी सोपवल्याचं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. आता पाहूयात Congress ने कोणाकडे विरोधकांना प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी सोपवली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ Congress पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, विधान परिषदेतील Congress पक्षाचे गटनेते सतेज पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, खासदार चंद्रकांत हंडोरे, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, आमदार यशोमती ठाकूर, आमदार अमित देशमुख, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे, सचिन सावंत आणि चरणसिंग सप्रा या 15 नेत्यांकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. हे नेते पत्रकार परिषदा घेऊन आणि माध्यमांशी संवाद साधून Congress पक्षाची भूमिका जनतेपर्यंत मांडणार आहेत. त्यामुळे भाजपकडून येणाऱ्या आरोपांना Congress चे हे 15 नेते दररोज प्रत्युत्तर देताना पाहायला मिळणार आहेत.